तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, काल जे कडाव येथे बिनजोडचं मैदान पार पडलं त्यामध्ये एक प्रेक्षणीय लढत झाली, ती म्हणजे बकासुर आणि शेरा विरुद्ध बादल आणि पक्षा. तर मित्रांनो, शेराचं स्वप्न जे होतं बकासूरसोबत पळण्याचं ते कालच्या मैदानामध्ये त्यांनी पूर्ण केलेलं आहे. M P king Shera आणि बकासूरचा काल पैरा झाला, एक नंबर गाडी पळ पळाली, बबलू चाचा ड्रायव्हर होते त्यावर. तर नक्कीच मित्रांनो, शेराचं जे स्वप्न होतं ते आपल्या महाराष्ट्रातील दोन नंदीसोबत पळायचं, एक म्हणजे मथुरसोबत मागं एकदा पळायला आला आणि आता बकासूरसोबत पळाला. तर नक्कीच त्याचे दोन्ही स्वप्न पूर्ण झालेले आहेत. तर मित्रांनो, आता आपल्याला बघायला खूप आनंद वाटला. कालचं मैदान जे आहे बकासूरनं ते सिद्ध केलं. जो बकासूर जो रिक्सर तीन पे फेऱ्याचं मैदान तो पळतो, त्याने दाखवून दिलं की तो बिनजोडला पण कमी नाही आहे. तर नक्कीच काल त्यांनी जो कम जो बिनजोडसाठी जो पळ दाखवला तो अगदी बकासूर प्रेमींना एकदम प्रेक्षणीय लढत त्यांना पाहायला मिळाली. आनंद वाटला की बकासूरनं गाडी एवढ्या स्पीडनी आणली, त्याचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. बबलू चाचांचं पण कौतुक करावं एवढं कमीच आहे. तर नक्कीच आता बकासूर कोणत्या मैदानात येणार आहे, बकासूर आणि मथुर ही जोडी आपल्याला पाहायला एकदा खूपच आनंद होणार. पण ही जोडी कधी पाहायला मिळणार हे आज आपण पुढल्या व्हिडिओमध्ये बघूयात. तर त्याआधीच एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.